तुम्हाला आहे माहिती दिल्ली? दिल्ली आहे म्हणजे माहिती.
ते स्टँडवरच असते दिल्ली.
कशाला खिसे कापायला कशाला?
खिसे कापाल तुला काय टकारी वाटलं का मागे?
मला तरी काय माहिती.
हा वाघोबा, अरे दिल्ली जवळ आहे.
हा हा दिल्ली कुठे?
हे इथे दिल्ली, इथे आहे ना ती दिल्ली बशी.
अरे इथं कुठे? अरे इथं कुठे म्हणा? अरे शियाला दिल्ली बशी दिल्ली.
वाघोबा गाव सोडलं, आता मी तिकडे सिटीच्या ठिकाणी बी नाही राहत.
हा हा म्हणजे गाव सोडल्याशिवाय सुधारणा होत नाही.
मी आता इकडे देवाच्या आळंदीला गेलो, आळंदीला गेलो,
आळंदीला बरं झालं बा, तीर्थ ठिकाणी गेला, चांगली गोष्ट.
तीर्थाच्या ठिकाणी गेलो. म्हणलं आता जागरण गोंधळ करून परवडत नाही, बराड करून परवडणार.
हा उगाच मी आराध्य खाणे राहिलं आता तेवढी शिल्लक.
आसराचा खेळ वाजायचा राहिला आता तेवढा, सगळं झालं.
हा बाजार ते हा ना मग
आता काही करतो पण परवडना.
बरं ना,
मग आता सगळं सोडलं, देवाच्या ठिकाणी आळंदीला जाऊन बसलो.
आपलं आळंदीला बरं आहे.
हा आळंदीला गेलो, आळंदीला शिक्षा घेतलं.
आळंदीला गेले म्हणजे तुम्हाला आळंदीला तुम्ही जर गेले म्हणलं तर तुम्हाला काय येत असेल ना अभंग फिमंग
हा काय येत असं काय विचारतो तू?
काय झालं मग
येत असत? अहो अभंग, गवळणी, कीर्तन, प्रवचन, भक्ती भक्तिगीत, लोकगीत, चित्रपटगीत काही सांगा आपल्याला, काही सांगा. तीन हजार आगंब पाठ आहे आपल्या, तीन हजार आगंब.
काय? अरे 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 तर एक काम कर, तू बोलून तरी सुधार, सुधरून तरी बोल.
काय झालं?
तुला अभंग म्हणताय ना, आगम म्हणतो बुवा.
हा आगम, अभंग, अभंग, तीन हजार अभंग पाठ आहे आपला.
अभंग हा तीन हजार.
काही सांगा आपल्याला त्यातलं. हा हा
एक काम कर, ते तीन हजार तसे जर लिपलेले एक हजार अभंग म्हणून दाखवा आम्हाला, एकच म्हणून दाखव.
हा ये. अरे नुसत्या अभंगाने कणगीची कणगी भरून ठेवल्यात.
ते कणकी तसे जाऊन लिपलेला एकच अभंग म्हणून दाखवा आम्हाला.
आता म्हणायचं का
आता नाही, लोक उठून गेल्या म्हणून घरी गेल्या मास्तर.
मास्तर सोड द्या. हॅलो वाघोबा,
हा
नामस्मरण जर करायचं म्हणलं तर त्या माणसाला एक चित्त करावं लागतं.
हा ते खरंच आहे.
हात तोडा,
ऐ कुऱ्हाड आणे बरं, हात तोडा म्हणतो ह्यो.
कशाला? ए सियान्या, हात तोडा नाही म्हणलं तुम्हाला मी, हात जोडा म्हणलो.
मग काय हात जोडा आहे? मी मला मी मला हात तोडा म्हणला, जोडले दाखिले कशाला खिसे कापायला कशाला?
हात जोडायचे सांगितले. हात जोडा, डोळे दाखा, करू का चालू? खिसे कापायला मी तुला खिसे कापणार वाटलं का?
मला तर सुरू करू का म्हणलं.
अहो अभंगाला सुरुवात करू का मग?
अरे अभंगाचं का नाव घ्यायचा, कर सुरू.
एक चित्त करा, देवावर लक्ष असू द्या.
एक चित्त केलं
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान.
तू काही म्हण बरं का, गाव सोडल्याशी सुधारणा होत नाही माणसाची.
गाव सोडल्याशिवाय प्रगती होत नाही माणसाची.
तू तुझी चांगली प्रगती झाली.
हा तुम्ही काड्याच्या पेटीला काय म्हणता?
हा डबड.
गाव सोडा, गाव सोडल्याशिवाय प्रगती होत नाही माणसाची.
तुम्ही काय म्हणता?
आम्ही त्याला माचीस म्हणतो.
अरे तू यातले सुधारणा झाली गड्या, लय सुधारणा झाली.
तुम्ही आता त्या कोपऱ्यावर इकडे वळा, त्याला काय म्हणता?
वळण
गाव सोडा, गाव सोडा, असे रानगठे राहू नका.
तुम्ही तुम्ही काय म्हणता?
आम्ही त्याला कॉर्नर म्हणतो.
अरे तू यातले सुधारणा झाली गड्या, तू काय जरी म्हणला तरी
हा त्याच्याकरता गाव सोडलं म्हणू का मग?
बरं केलं बाबा. हा
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान. तुम्हाला खोटं वाटलं? आळंदीला काय करतो मी?
एवढंच बोलतो म्हणतो ना.
फिरून फिरून इकडं आला की तिकडं, तिकडं आला की इकडं.
एवढंच म्हणतो, पुरं कोणाला म्हणायचं?
लांब दिवट्या गावामध्ये ना
मला वाटलं दिवटे म्हणते माग. चरण तरीच नसतात का चरण?
दिवट्या नाही
अभंग म्हणायचा.
हा म्हणा.
मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, अंड नको बोंबील नको चिकन लागे छान. बोला पुंडलिक.
असा बघ म्हणतो काय, अंड नका बोंबील नका चिकन लागे छान आहे.
अंडे नको, बोंबील नको, चिकन लागे छान, मटण कोचून खाल्लं.
वाघोबा, अभंग बरोबर नव्हता.
हा हा नका नका हे नको म्हणू.
शिव गाठ्यातला नव्हता, शिव माथ्यातला अभंग होता.
तू एक काम कर, एक काम कर, हे आपण राहू दे, एखादी गवळण म्हणून दाखव.
हा बर, गवळण गवळण म्हणायची का वाघोबा?
हा हा गवळण येते का
गवळण येते का? गवळण आठ मालिकाची मालिका पाठ आहेत माया.
मालिक आहे तो. एक काम कर, एकच गवळण म्हणून.
हा गवळण म्हणू का?
हा
मास्टर सुरत्या. अरे बुढा बोलतो बुद्धीला साबण माझ्या चड्डीला. अरे बुढा बोलतो बुद्धीला साबण माझ्या चड्डीला. बोलतो बुद्धीला साबण माझ्या चड्डीला. अरे बुद्धी बोलते बुद्ध्याला नाडी हाय का चड्डीला. अरे बुद्धी बोलते बुद्ध्याला नाडी हाय का चड्डीला. हो, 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 हो.
ए अशी गवळण म्हणतो का तो बुड्ढा बोलतो बुड्ढीला नाडी आहे का चड्डीला? काय शेण हा
वाघोबा, गवळण जर म्हणायची म्हणलं त्याशी गवळण तुम्हा आम्हाला नसती येत गवळण.
हा मग काय लागत?
त्याच्याकरता भाई लागत असते, भाई लागत.
एक काम कर, मायावाली शर्टाची फाडव, त्या दोन दिवट्याच्या दोन पॅन्टीची फाडून घे,
हा घ्या पॅन्टी काढून देऊ त्यांना.
करा मोकळे दिवटे.
अहो शर्टाची बाई पॅन्टीची बाई नाही म्हणलो मी.
मग काय म्हणले?
बाई लागत असती बाई आहे का?
अहो बाय आहे ना आमच्याकडे, एक सोडून दोन बाय आहेत आमच्याकडे.
काढा बाहेर.
का जा फकाई कोडून ठेवल्या काय त्यांना?
अहो घराच्या बाहेर बोलून घ्या म्हणलं.
अहो बाई मेकअप खात्यात,
मेकअप खात असतात का?
मला तरी काय माहिती.
अरे बोलून तरी सुधरत नाही, सुधरून तरी बोल. पाय आहेत का तुला?
बाई शिजत आता,
शिजा त्यात का हळद मीठ लावलं त्यांना?
मला तरी काय माहिती.
अहो बाईला बोलून घ्या.
येतात ना त्यांना टाइम होता.
ए ए शान्या, थांब, मला तुला एक विचारायचंय. तो सुपारी इथं येऊन धरली का फोनवर धरली?
काय झालं
नाही नाही, कुठं धरली कशी तो पाहिजे काय तुला समजत नाही का?
तुम्हाला? पाहिजे काय नाही
ते आता घोट नाही उभा राहिला.
तुम्हाला? चिया कसा मिळणार आहे?
हा
ही काड्याला वाटत ही काडे करते ना, ही काड्याला वाटत ही काडे करते. सकाळच्या पारी लांबात गेले होते ना. अरे पाणी गावी जमाने माझ्या मुरली.
पाणी.